आणि की कोण थांबवण्यासाठी तो बिलकुल बसलेला नाही, म्हणजे कुणीच नाही, आयुक्त साहेब नाहीत, साहेब नाहीत, मी नाही किंवा आमची यंत्रणा नाही. त्याच्यासाठी जर सुरू होणार असलं तर आम्ही सेम डे दुसऱ्या दिवशी सुद्धा आम्ही सर टॅब सुरू केला असतं. जसं इंटरनल प्रक्रिया होती पूर्वीची, समजा अपात्र गैरहजर राऊंड घ्यायचा होता, त्याला कुणाकडून डेटा घ्यायचा नव्हता, त्याच्यानंतर उर्दूचा राऊंड घ्यायचा होता.
आता याच्यात त्यांनी जी अडचण सांगितली SEBC वगैरे इन्क्लूड करून रिवाईज करणं, प्रकल्पग्रस्त.
ते आता काही गोष्टी आहेत, आता जे सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत, काही रिझर्वेशन वन टाइम बेनिफिट घेणारे रिझर्वेशनचे मुलं आहेत, तर त्यांना आपल्याला एक तर आमच्या सिस्टीमला आम्हाला ती फॅसिलिटी करावी लागते आणि त्या उमेदवाराला सुद्धा सेल्फ सर्टिफिकेशन मधून बाद करावं लागणार आहे, त्याला ती सुविधा द्यावी लागणार. अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यावर काम झाल्यानंतरच ते लाईव्हला येते. एकदम आपण ठरवल्यानंतर लाईव्हला येईल ते अशातलं भाग नाही.
ती तारीख नाही का त्यांच्या?
सर, याच्यामधलं काय चालू?
सर्वप्रथम आज श्रमिक पत्रकार संघ पुणे येथे शिक्षक भरती दुसरा टप्पा युवा विद्यार्थी असोसिएशन आयोजित अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे मनस्वी स्वागत. आज पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचा मुख्य हेतू शिक्षक भरतीची परिस्थिती अगदी एकंदरीतच तळागाळातील जनसामान्यापासून ते उच्चपदस्थ अधिकारी, लोकप्रतिनिधी या सर्वांना सर्वश्रुत आहे. राज्यामध्ये TET, CTET अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी पूर्ण केलेल्या युवकांची संख्या ही 2 लाखापेक्षा अधिक आहे व राज्यामध्ये त्याच तुलनेत शिक्षकांची पदेही मोठ्या प्रमाणावर आहेत. एकंदरीत 67,000 रिक्त पदांचा आकडा आहे, त्यावर मी जाणार नाही. परंतु मागील कालावधीत सेकंड फेज, फर्स्ट फेजच्या माध्यमातून केलेली शिक्षक भरती अगदी तुटपुंज्या प्रमाणात केली व त्याच भरतीचे रिक्त अपात्र गैरहजर असेल 10% पदकपात, एकूण 80% वित्त विभागाची मान्यता होती. त्या पहिल्याच भरतीमध्ये 10% पदकपात होती. अनेक जिल्हा परिषदांनी 80% वित्त विभागाची मान्यता असताना 80%च्या प्रमाणात जाहिराती देणे अपेक्षित होते, परंतु अनेक जिल्हा परिषदांनी राज्यातल्या 50, 55, 45 अशा प्रमाणात जाहिराती दिल्या. म्हणजे पहिल्याच रिक्त पदांचे अनुशेष अपूर्ण आहे. पहिली बाब झाली. दुसरी बाब, पहिल्याच फेजमधली 10% पदकपात होती, ती पदकपात आम्ही मागतोय. पहिल्याच फेजमधील रिक्त अपात्र गैरहजर ही पदे पहिल्याच फेजमधील ती आता आम्ही मागतोय. आणि पहिल्याच फेजमध्ये ज्या खाजगी शैक्षणिक संस्था पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्यांची शिक्षक भरती करण्यात येते त्यांनी पवित्र पोर्टलला जाहिराती दिल्या नव्हत्या, अशा 60 ते 65% प्रमाणात खाजगी शैक्षणिक संस्था आत्ता स्वतःहून जाहिराती देण्यासाठी पुढाकार घेत आहे. काहींनी तर पत्र दिले आयुक्त कार्यालयाला. त्याच धर्तीवर आम्ही मागील 3 महिन्यापासून पाठपुरावा सुरू केला. मग ती लोकप्रतिनिधी निवेदन मोहीम असेल, त्यासोबतच 10 जुलै रोजी मुंबई येथे आझाद मैदान आंदोलन असेल, त्या दरम्यान आझाद मैदानावर आंदोलन दरम्यान आंदोलनकर्त्यांचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन, राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्यासोबत चर्चा झाली, त्यांनी आश्वासनही दिले. त्यानंतर पुन्हा जिल्हा परिषद निहाय पूर्ण पाठपुरावा राज्यातील आमच्या 36 जिल्ह्यातील अभियोग्यता धारकांनी.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांनो, जे टेट धारक विद्यार्थी आहे आणि पहिल्या भरतीमधील जे विद्यार्थी गैरहजर होते, अपात्र होते किंवा ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आले होते, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता दुसरा टप्पा जो होता पवित्र पोर्टल मधला, त्या पवित्र पोर्टलमध्ये दुसऱ्या टप्प्याकरिता हे विद्यार्थी अजूनही थांबलेले आहेत. परंतु शासनाने यावरती अजूनही तोडगा काढलेला नाहीये. आचारसंहिताचं गाजर दाखवत विद्यार्थ्यांना अजून आचारसंहिता होणेही आता हा महिना संपत आहे, तरी पण यावर कोणीच लक्ष देत नाही. याकरिता <clears throat> जे काही युट्यूबर आहेत आणि जे विद्यार्थी आहेत आणि युवा असोसिएशन जे विद्यार्थी परिषद आहे याच्या माध्यमातून तुषार देशमुख हे अध्यक्ष यांच्या माध्यमातून आयुक्त साहेबांना जे या ठिकाणी भेट दिली गेली, या भेटीमध्ये आपल्याला माहिती आहे, चक्क आपण स्वतः या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे अपडेट काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि होणारं हे जे अधिवेशन आहे, हे जे चालू अधिवेशन आहे, यामध्ये या असोसिएशनच्या माध्यमातून आंदोलन पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाच्या निमित्तानं हे सांगण्यात येत आहे की विद्यार्थ्यांकरिता जी काही दुसरा टप्पा आहे पवित्र पोर्टलचा तो लवकरात लवकर सुरू करण्यात यावा, कारण संपूर्ण प्रोसिजर सुरू झालेली आहे, संपूर्ण प्रोसिजर ओके आहे, तरी पण आपण का लांबवत आहे, याच्या मागची कारणं काय आहे हे प्रत्यक्ष आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे टेट धारक विद्यार्थी आहे आणि जे या भरतीतून बाहेर झालेले आहे या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, 15,000च्या प्लस जागा जास्त असल्यामुळे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांनी सपोर्ट करायचा आहे, सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र यायचं आहे, कारण आपण भावी शिक्षक होणार आहात, कोणत्याही एका विद्यार्थ्यामुळे होणार नाही. कारण विदर्भातून जाणारे विद्यार्थी आहेत, मराठवाड्यातून, खानदेशातून येणारे विद्यार्थी, या फक्त त्यांच्यापुरतीच मर्यादित ही जी भरती होणार आहे त्यांच्यापुरतीच नाही, 10 आणि 15 लोकांसाठी ही भरती नाही आहे. तर सर्वांनी एकजूट राहून सपोर्ट करून ज्या काही गोष्टी अडचणी येत असेल सर्वांनी समस्या सोडवणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकत्र यायचं आहे, कारण आपण शिक्षक बनणार आहोत, <coughs> यासाठी सर्वांनी एकत्र येणं खूप महत्वाचे आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 18 तारखेपासून म्हणजे कालपासून हे अधिवेशन आपलं उपोषण सुरू झालेलं आहे, आंदोलन सुरू झालेलं आहे, धरणे आंदोलन. या धरणे आंदोलनामध्ये जे नागपूरच्या भोवतालचे जे विद्यार्थी आहेत, जे टेट धारक विद्यार्थी आहेत, CTET TET pass झालेले विद्यार्थी आहेत, सर्वांना सांगू इच्छितो की तिसऱ्या टेटची जरी आपण विचार करत असेल तरी पण जो हा दुसरा टप्पा आहे, या दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमा नंतरच आपला तिसरा टप्पा, तिसरी जी काही होणार आहे ते टेट होणार आहे. म्हणून आपण सुद्धा सपोर्ट करा. नागपूर जवळील जे विद्यार्थी असतील त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एक दिवस दोन दिवस तरी त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून आपल्याला आपली जी काही आपल्यावर होणारा जो अन्याय आहे तो शासनाला दिसायला पाहिजे. जे शिक्षण मंत्री आहेत त्यांना दिसायला पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही, कारण हा दुसरा टप्पा पूर्ण करायला फक्त एक महिना लागतो. यांनी टॅब ओपन करून द्यावं, पोरांना प्रिफरन्स टाकायला द्यायला पाहिजे आणि नंतर आपलं जे काही आहे तो निकाल आपल्याला गुणवत्तेच्या याच्यानुसार लागणार आहे आणि भरती सुद्धा याच एका महिन्यात होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. परंतु जाणीवपूर्वक ही भरती लांबवली जात आहे, यासाठी या सर्व विद्यार्थ्यांचा आटापिटा आहे, या भेटी आहेत, ही पत्रकार परिषद आहे. या माध्यमातून शासन आपल्या सर्व विद्यार्थ्यांना अन्याय करताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी मोरे सर होते, संदीप पाटील, संदीप कांबळे सर, नंतर तुषार सर, असे सर्व जे हे आपले सर्व हेवेदावे विसरून सर्व विद्यार्थी आपल्या भरतीसाठी एकत्र आलेले आहे. याकरिता संपूर्ण विद्यार्थ्यांनी सपोर्ट करा आणि हा जो व्हिडिओ आपल्याला हा कसा वाटला, आपल्यासाठी हे अपडेट जे आहे हे आपल्याला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या चॅनलला अशा अपडेट करिता आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट आहे हे अपडेट आपल्याला संपूर्ण आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.